आपण आता सध्या माळशिरसच्या एकसष्ट फाटा देशमुख पट्टा हिंद केसरी मैदानामध्ये आलेलो आहोत आणि एक अ, सुंदर असा नंदी आपल्याला भेटलेला आहे.
हे बोला काय.
आत्ता चालू सीझनला बरीचशी मैदानं गाजवतोय असा सोनगावकरांचा त्रिशूळ. चला तर मग त्याची माहिती जाणून घेऊ. अमोलदादा नमस्कार.
नमस्ते.
अ, काय कुठून घेतला त्या त्रिशूळ संदर्भात माहिती सांगा जरा, कसं काय काय.
तर पिंपरखेडमधून घेतलेलं आपण, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव साईड.
बरं, काय एक हिरा लाभलाय म्हणावं लागेल, कारण अ, एक अ, तुमच्याच दावणीचं म्हणजे कैची एक सुंदर नंदी पळतो, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे अ, हळूहळू दोन साज तुम्ही घरचेच घरचा साज एक तयार केला तुम्ही म्हणावं लागेल.
हो, घरची पण गाडी पळते हा.
हा
दोन्ही पण बैल दोन्ही साईडून म्हणजे आतून बाहेरून पळतात, त्यामुळे काही हे नाही.
बर, काय दावणीचा गुणधर्म काय? कारण अ, अ, असे कंटिन्युअस दोन नंदी फॉर्म मध्ये असणं सोपं नाही.
नाही हाय, आता प्रयत्न चालू आहे, त्यामुळे यश भेटते.
बर, अ, आता सध्या अ, कोणत्या खांदी पळतो, कसं काय ह्याचं?
मित्रांची साथ आहे.
अ, म्हणजे
हा हा बैल दोन्ही खांदू आतून बाहेरून कसाही पळतो.
बर, कुठून घेतला म्हटलं?
हा बैल छत्रपती संभाजीनगर, जळगाव जिल्हा, पिंपरखेड साईड.
छत्रपती संभाजी. बर बर, ए- एवढा लांबून बैल घ्यायचा निर्णय कसा झाला? कुठल्या मैदानात पाहिलेला ह्याला पळताना?
असा पाहिलेला नव्हता आपण, तेजा त्यांच्याकडून घेतला. त्यांचा तेजाचा मूळ मालक, त्यांची आमच्यावर पुन्हा इंस्टावरती ओळख झाली, नंबर देवाणघेवाण झाली. त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला हा बैल सुचवला होता.
बर,
मग हा बैल फक्त आपण व्हिडिओवरती बघूनच घेतला होता.
म्हणजे त्याचं अ, समोर पळ वगैरे काय पाहिला नव्हतं?
काय नाही काय नाही, त्यांच्यावरती एक विश्वास ठेवून आपण फक्त बैल घेतला होता.
बर,
आणि ह्या पण मूळ मालकाने त्यांच्या आपल्याला म्हणजे एकदम प्रेमाने दिला होता, त्यामुळे पळतोय तो अजून, म्हणजे चांगला पळतो.
अ, आता संपूर्णरित्या अ, विकत घेतलेला आहे बैल हा?
हो, आपलं स्वतःचा मालकीचा आहे पूर्ण.
बर बर, अ, किती रुपयाची खरेदी झाली वगैरे काय?
नाही, ती किंमत नाही सांगू शकत, ते आपला व्यवहार.
बर, म्हणजे नंदीची किंमत अ, सांगायची नाही एक प्रकारे.
हो,
अ, काय वैशिष्ट्य जाणवतात पळताना? कारण अ, बैलाच पळ पाहिलाय मी, अ, जिथून सुट्टीपासून बैल सुटतो शेवटपर्यंत एकच स्पीड लागते बैलाला.
एकच एकच चांगला पळतोय बैल आत्ता.
बर, काय अ, ज्यावेळेस अ, पहिल्यांदा व्हिडिओज पाहिलेले म्हणजे अ, तुमचे जे मित्र आहेत त्यांचे, त्या ग्रुपचं काय म्हणजे संवाद काय झालेला की बाबा हाच नंदी घ्यायचा आहे आपल्याला?
नाही, तेज आपल्याकडे पळत होता, त्यामुळं त्यांना वाटत होतं की हा बैल पण आपल्या दावणीला जावा, हा पण बैल पळतोय, तिथं नाव होईल.
हम्म. बर, आज अ, एक अ, सोनगावचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर त्रिशूळ करतोय, काय अ, अ, अभिमान वाटतो आणि अ, गावचं नाव उंचीवर नेतोय कुठेतरी.
आता आपण त्या गावचं रहिवासी आहे, त्यामुळं आपल्याला गावचं नाव जर झालं तर आपल्याला अभिमानच आहे ना त्या गाव.
बर, कसं काय मित्र परिवार वगैरे काय म्हणतायत? म्हणजे अ, आता हळूहळू तो अ, त्याचं स्थान बैलगाडी क्षेत्रात निर्माण करायला लागलाय, कारण आता पाहताय तुम्ही भरपूर स्पर्धा वाढली, कारण भयान स्पर्धा वाढली आता.
त्यानं म्हणजे कसं झालंय, आपण आता घेऊन तीस तिसरा चौथा महिना चालू झालाय, पण तो बऱ्याचशा वेळा फायनलला राहिलाय.
बर बर
आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचं आम्हाला वैशिष्ट्य असं वाटतं की बैल जेव्हापासून घेतलाय त्याला बऱ्याचशा वेळा सेमीला कड झाली आहे, पण त्यानं कडनं सुद्धा सेमी पास केलेली.
बर. अ, काल पण अ, मला वाटतं अकरा तारखेला पण माळशिरसच्या मैदानाला कडच आलेली तुम्हाला पण.
हो, कडच झालेली.
पण कडनं जबरदस्त पाहिलेलं. किती वेळ सेमीत पडला ते सांगा एकदा प्रेक्षकांना.
सहाव्या सेमीत दहा नंबर तासावरून पळत होती गाडी.
तरी पण मला वाटतं तीन नंबरला काहीतरी गाडी उतरली ती,
हो, एकदम म्हणजे टाकाटाकीतच निकाल झाला.
एवढं प्रेक्षक असताना सुद्धा.
हो हो.
बर, अ, आता अ, पेडगावच्या मैदानापासून सुरुवात झाली गुलालाला. पेडगाव मध्ये किती नंबर केला त्यानं?
पेडगावमध्ये एक नंबर तासावरती गाडी होती.
हम्म
नववा क्रमांक झाला आपला तिथं.
किती?
नववा क्रमांक.
नववा क्रमांक. म्हणजे पण एवढा हिंद केसरीचा गुलाल घेणं प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते, ती त्यानं पहिल्याच मैदानात पूर्ण केली म्हणावं लागेल.
हो, पूर्ण केली त्यांनी अपेक्षा.
म्हणजे तुम्ही विकत घेतल्यापासून पहिलंच मैदान होतं का ते?
नाही, तसं नाही, तसं त्याच्या अगोदर पण बैल बऱ्याच वेळा राहिला होता, पण थोडा पायऱ्यांच्या अडचणीमुळे ह्याच्यामुळे बैल थोडा अंधारात होता.
हा, बर.
पण पेडगावपासून सुरुवात झाली, पेडगावात बैल चर्चा झाला.
हम्म
त्याच्यानंतर आम्ही लगेच दुसरं मायणीचं मैदान खेळलो, मागडे सुभाषदादा मागडे निसर्ग गार्डनकरांचा सुंदर, तिथं सेमीला हार पत्करावी लागली.
सुंदर होता. बरं. हम्म हम्म
त्यानंतर अमरावती जिगरी ग्रुपचा महाराज, त्यानंतर कातरघाटामध्ये पडलो, तिथं बैल फायनलला राहिला.
महाराज. कातरखटावचं पण मोठं मैदान होतं, सर्व नामांकित नंदी त्या मैदानात आलेले, त्याविषयी काय सांगाल? तिथं पण फायनलचा गुलाल घेतला.
हो, सगळेच नंदी होते.
हम्म
आणि पेडगाव नंतर बैलाला गुलाल मिळणं आवश्यक होतं, कारण की पेडगावमध्ये राहिल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या नजर नाही तर आपल्या गावातील बरेचसे लोक बैल जर पळा गेले तर म्हणजे आवर्जून फोन करून विचारपूस करतात, कितव्या गटात आहे, आम्ही येतोय वगैरे, असे बऱ्याचशा जणांचं गाववाल्यांचं प्रेम आहे त्याच्यावरती.
हम्म बर. म्हणजे एक प्रकारे कुठेतरी प्रेक्षकांच्या मनामध्ये त्यानं स्थान मिळवायला सुरुवात केली आहे म्हणावं लागेल हळूहळू.
केले केले.
कसं वाटतं, अभिमान वाटतो का बैलगाडी मालक म्हणून? कारण भरपूर म्हणजे अडचणीचे पण दिवस तुम्ही पाहिले, असं काय नाही की आता डायरेक्ट सक्सेस मिळते म्हणून आता आता सोपं जाते म्हणा जरा पायऱ्याला वगैरे, पण सुरुवातीचे पण दिवस खडतर प्रवास पण पाहिलेला आहे.
हा, भरपूर पाहिलेलं आहे. ह्याच्या अगोदर पण आपले नंदी होऊन गेले, पण त्यात म्हणजे फारसं यश काय भेटत नव्हतं.
बर
पण जेव्हापासून तो तेजा कैची हा त्रिशूळ दावणीला आलाय तेव्हापासून आपला म्हणजे गुलाल दावणीचा कायम आहे.
बर. आता सध्या पायऱ्याला सुरुवातीला काय अडचणी येत होते आणि आता काय, आता तर समोरून येत असतील ते हमखास माहितीच, पण सुरुवातीला काय अडचणी आल्या?
नाही, तसं म्हणायला गेलं ना तर पहिले लोक पण अशी काही बैल देत नव्हती. आता आपले शेंद्राचे प्रणव ड्रायव्हर असतील, म्हणजे आपली शेंद्राची टीम असेल आमच्याबरोबर सोबत असते ते अनिकेत उबाळे, आदित्य पोतेकर, हे म्हणजे सगळेच आपले बच्चन ड्रायव्हर कुमटेचे, मयूर ड्रायव्हर कारीचा, म्हणजे हे सगळेच लोक. पण आमचे बंधू म्हणजे आम्ही घरातील बंधू सगळ्यांचं म्हणजे बैलावर जास्त लक्ष असतं.
बर
पायऱ्यासाठी एकमेकांची विचारपूस करूनच होतं. त्यात प्रणव ड्रायव्हर आपले गाडी पण आणतात आणि पायऱ्यांचे पण बऱ्यापैकी नियोजन ते करतात.
बर
त्यात आपल्याला गोट्या पैलवान माऊली त्यांची एक चांगली साथ आहे.
बर. व्यवसाय काय तुमचा? बैल बैलगाडी क्षेत्रा व्यतिरिक्त काय करता तुम्ही, कसं काय?
आपले सिक्युरिटी एजन्सी आहे सातारामध्ये, बॉन्सर आणि सिक्युरिटी प्रोव्हाइड करतो आपण.
हम्म
आणि मोठे बंधू आपले इंटेरियर पी ओ पीचं ठीक आहे, ते कामं घेतात.
म्हणजे सर्व अं, सर्व मॅनेज करून हा नाद तुम्ही जोपासताय म्हणावं लागेल.
हो, कामधंदे करून सगळं करूनच करायचं, नुसतं यासाठी लक्ष देऊन नाही उपयोग.
बरोबर. कसं काय दावणीवरचं नियोजन कसं असतंय, तुमचे टीम मध्ये किती मेंबर्स आहेत वगैरे कसं काय?
टीममध्ये आहे ना तसे बरेचसे लोक आहेत. ते मैदान ज्यावेळेस असतं त्यावेळेस बऱ्याचशा ठिकाणची मुलं एकत्र येते ती आणि मैदानाला पण सगळेजण येते ती.
हा. बर, म्हणजे संपूर्ण टीमचं नियोजन आहे, त्यामुळे एवढं अं, चांगला पळ आहे म्हणावं लागेल.
हो,
अं, आता अं, जे सराव झाला किंवा म- मैदान तर आता सलग आहेत त्याचं मैदान, पण सराव कशा पद्धतीने घेताय दावणीला आता म्हणजे?
सराव म्हणजे नाहीच, बैल काय होता, बैल शिकवलेलाच होता तिथं.
हम्म.
आपण डायरेक्ट आणला त्यावेळेस पहिलंच मैदान आपल्या घरच्या तेजाबरोबर कैची बरोबर आणला, पण पहिल्याच मैदानात त्यानं क्वार्टर फायनलला राहिला होता आणि त्यात बैल दोन्ही खांदी बाहेरून पळतोय, त्यामुळे आम्हाला अडचणच नाही.
बर. हम्म. बर. आम्हाला आता अं, पायऱ्याला भरपूर फोन येते असतील समोर, अं, तर काय होतं सगळ्यांनाच बैल एकदम देऊ शकत नाही, तर त्यावेळेस कसं ते म्हणजे समोरचा व्यक्ती नाराज पण झाला नाही पाहिजे, ती कसं मॅनेज करतायत? कारण अं, बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्व संबंध अं, जपावे लागतात, तर क- ते कसं मॅनेज करताय, कारण कुठलं पण दुखावलं नाही पाहिजे बैलगाडी मालक समोरच.
काय होतंय, बैल काय आपण असं म्हणजे जास्त दाट हाणत नाही, प पण आता जर पैरे आले तर सगळ्यांनाच आपण काय लगेच होम पण म्हणू शकत नाही.
हा.
मग गोट्या पैलवान माऊलीची असू दे, आमच्या प्रणव ड्रायव्हर शेंद्रेची असू दे, नाहीतर आमची जी पूर्ण बैलाबरोबर टीम असते त्यांच्याबरोबर चर्चा करूनच मग ठरवलं जातं की कोणत्या मैदानात पळायचं, कोणत्या बैलाबरोबर पळायचं.
बर.
त्यामुळे काय होतंय, नाराज होणारा वर्ग पण आहे, त्यांना आता समजून घेतलं पाहिजे आपण पण आणि त्यांनी पण घेतलं.
त्यांना काय सांगाल, म्हणजे ज्याला कोणाला करायचे पण त्याला पैरे मिळणार का त्यांना?
हा, भेटणार ना बैल.
शंभर टक्के.
बैल आपण प्रत्येकाला देतच आलोय आतापर्यंत.
बर बर.
शब्दावरती आपण बैल म्हणजे अशी अनेक लोक आहेत की त्यांना आपण पाहिजे तेव्हा बैल दिलेलाच आहे शब्दावर.
ड्रायव्हर वगैरे कोण असते गाडीवर कशी?
आपलं प्रणव ड्रायव्हर शेंद्रेचे असतात.
प्रणव असतो. बर. काय प्रणव विषयी काय सांगाल, कारण अं, एक अं, चर्चेमध्ये आता नाव सध्या.
चर्चेमध्ये म्हणण्यापेक्षा म्हणजे आपल्या गावा शहराचा आपल्या भागातला ड्रायव्हर आहे, आपल्या हक्काचा माणूस आहे.
हम्म.
पायऱ्याचं पण नियोजन लावतो, गाडी पण हाणतो. पेडगावला पण म्हणजे आम्ही पायरा करायच्या अगोदर पण त्यांनी त्यांना सांगितलं होतं, त्यामुळं त्यांनी सांगितलं होतं की ह्या बैलावर गाडी पळेल. बऱ्याचशा लोकांचा नकार होता की ती गाडी हाणायची ना हाणायची, पण त्यांनी त्यांना विश्वास होता की म्हटलं हीच गाडी आपण हाणूया. आणि त्या दिवशी पण महाराज बरोबर पण ते म्हटले की ही पण गाडी चांगली पळेल. त्यामुळं दोन्ही पण म्हणजे ह्याला म्हणजे त्यांचं म्हणजे ह्यातला अनुभव महत्त्वाचा आहे ह्या खेळातला.
बर. आणि एक बॉन्डिंग तयार झालंय तुमचं असं दिसतंय थोड्याच दिवसामध्ये, त्या बॉन्डिंग विषयी काय सांगाल ते म्हणजे एक अं, हा.
काय नाही, बैल एकदम म्हणजे बैलांना आपल्याला आजपर्यंत आहे ना मैदानात आलेच म्हणजे कधीच नाही. म्हणजे पेडगावसारखं मैदानात बैल फायनलला राहिलाय, त्यानंतर ब दुसऱ्या मैदानात हार पत्करवली सेमीला, पण लगेच कातर घाटावला पण बैल फायनलला राहिला.
बर.
त्या दिवशी अकरा तारखेच्या माळशिरसच्या मैदानात सहावा सेमी दहा नंबर तासानंतर बैलानं एकदम म्हणजे एकदम लढत दिली, थोडक्यात निकाल झाला. आज पण बैलानं म्हणजे जसं कडनच गट काढलाय, कारण वरच्या साईडची गाडी चालली नव्हती.
हम्म हम्म हम्म.
अ, मित्रांनो, फार सुंदर पळतोय नंदी. अ, अमोल दादा, अ, तुमचा नंबर आपण देऊयातच यात. अ, जर समजा कुणाला पायऱ्यासाठी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर अमोल दादाला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.